नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहेत मिल्क पावडरचे पेढे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर येईल. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी दूध लागणार आहे आणि दोन वाटी आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. तर सेम साईजच्या वाट्या घेतलेल्या आहेत मी. ह्या कोमट दूध आहे हे गाईचं, दूध पावडर टाकायची आहे. परत दुसरी वाट वाटी आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. आता छान आपल्याला मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात मिक्स व्हायला. गाठी अजिबात आपल्याला होऊ द्यायच्या नाही. छान असं एकसारखं आपल्याला हे फिरवत राहायचं आहे ह्याप्रमाणे. तर हे छान आपलं एकजीव करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात यामध्ये गाठी नाही ठेवलेल्या. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर ठेवायचं आहे. दोन चमचे तूप टाकायचं आहे आपल्याला यामध्ये, गाईचं तूप आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखं आपण हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम करायची नाही, कमी गॅसवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. एकसारखं फिरवत राहायचं आहे आपल्याला, गाठी उद्याची नाही अजिबात यामध्ये. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, मोठी किंवा मीडियम करायची नाही आहे. तर कमी गॅसवरच मी करून घेत आहे. तर बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये व्यवस्थित छान असं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. तर ज्या वाटीने आपण दूध आणि मिल्क पावडर घेतली होती तीच वाटी आहे. तर एका वाटीपेक्षा कमी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही गोड यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे छान या पद्धतीने. अगदी दोन ते तीन मिनिट लागेल, आता जास्त वेळ लागत नाही आहे. यामध्ये पिठी घा साखर घातली तरीही चालेल. साखर टाकल्यामुळे आपलं हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे. परत एक ते दोन मिनिट लागले घट्ट व्हायला, जास्त वेळ लागत नाही आहे. वेलची पावडर टाकूया आणि छान व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता हे छान असं आपलं मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडासा ऑरेंज कलर टाकायचा आहे, छान असा सुरेख कलर येण्यासाठी. तर किंचित टाकूया एवढा आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण.
तर कलर छान व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिनिट असंच राहू द्यायचं आहे, पण असं आपल्याला हे मिक्स फिरवतच राहायचं आहे व्यवस्थित, गाठी होऊ द्यायच्या नाही यामध्ये आणि कमी गॅसवरच फिरवत राहायचं आहे. तर एक मिनिट झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये मी टाकून घेते आणि थंड झाल्यावर आपण बघूया. मग थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर हे आपलं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पेढे बनवायला सुरुवात करायची आहे. तर हाताला थोडंसं तूप लावून घेते मी. तर थोडं थोडं मिश्रण घेऊया आपण. असे गोल पेढे तयार करूया आणि थंड झाल्यावरच पेढे बनवायचे आहे. आणि छान असं अंगठ्याने असं आपण हे दाबून घेऊया मध्ये ह्या पद्धतीने. परत असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आपल्याला, छान असं आपण गोल गोल करून घ्यायचं आहे आणि असं ह्या पद्धतीने. छान असा पेढ्याचा आकार द्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व पेढे करून घेते मी. तर सर्व पेढे आपले बनवून रेडी झालेले आहेत. आता यावर आपल्याला टाकायचे आहेत पिस्त्याचे काप डेकोरेशनसाठी. तर थोडे थोडे आपण पिस्त्याचे काप टाकूया. तर ह्याच पद्धतीने सर्व काप मी टाकून घेते. तर पिस्त्याचे काप लावून झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की पेढे बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.